नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांच्या मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण आलेलो होतो माहूरला देवी दर्शनाला. तर तुम्हाला इथले पूर परिस्थिती दाखवतो मित्रांनो, लोकांची किती नुकसान झालेली. या भागामध्ये पाऊस इतका म्हणजे भयानक भयान सांगितलेला आहे. तर इथं येलो अलर्ट पण देण्यात आलेली. त्याच्यानंतर मी आता रस्त्यात चाललेलो होतो, इथं माणसांची गर्दी दिसली थोडी मला, जास्त नाही, पण जे शेतकरी वर्ग आहे ते इथं रोडला उभे होते आणि ते पाण्यात बघताय मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे बघा, इकडं पाठीमागे या साईडला पाठीमागे पूर्ण शेती आहे, शेतीमध्ये पूर्ण पाणी आहे आणि सोयाबीन पाण्याखाली गेलेली पूर्ण मित्रांनो. तर तुम्हाला मी दाखवतो, आता मी पुलाच्या ठिकाणी थांबलेलो होतो, गाडीवर होतो. पाण्याचा वेग आणि पाण्याची परिस्थिती, पाण्याचा वेग आणि पाण्याची परिस्थिती काय आहे मित्रांनो, म्हणजे पुलावर उभं राहायची सुद्धा इथं भीती वाटते मित्रांनो, एवढी भयान परिस्थिती झाली आहे. आणि आम्ही 2 दिवस झाले, आम्ही 2 दिवस निघालेलो आहे घरातून आणि आम्हाला सुद्धा म्हणजे कंटिन्यू नॉनस्टॉप या भागामध्ये पाऊस भेटतोय मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो मी, पाण्याचा जर तुम्ही वेग बघशाल मित्रांनो, एवढा वेग आहे भयान की या शेतकऱ्याचा म्हणजे नुकसान भरपाई कशी भेटन ही माहीत नाही मला. नक्कीच जर एखाद्या अधिकाऱ्यापर्यंत हा व्हिडिओ जर पोहोचत असेल तर नक्कीच या भागामध्ये मदत नक्की करावी त्यांनी आणि या भागाला सहकार्य नक्की करावे. तुम्ही बघू शकता मित्रांनो पाण्याचा वेग काय आणि काय परिस्थिती पाहिजे. ही पाठीमागं क्षेत्र बघताय, सोयाबीनचं क्षेत्र आहे त्या साईडला पूर्ण, ते पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे.
प्रॉपर माणूस पाहिजे, प्रॉपर कोणी एक मुलाखत द्या.
तुम्ही इथलेच आहे का? तुम्ही इथलेच आहे का? याच भागातले?
गावाचे.
अच्छा, काय परिस्थिती आहे भागात काका?
अरे वर खूपच परिस्थिती आहे पुराची.
अच्छा,
कास्तकार बरोबर झाले.
किती क्षेत्र पाण्याखाली असेल आपल्या इथलं?
भरपूर आहे हो काटचं.
गावाचं नाव काय इथलं?
कोपरा. कोपरा कोपरा
कोपरा.
तरी साधारणतः किती दिवसापासून हा अतिवृष्टी इतका पाऊस चालू आहे?
दिग्रस तालुका. अरे पोळापासून, पोळाच्या अगोदरपासून.
तरी शेतकऱ्यांचं खूप काही नुकसान झालेलं आहे असेल.
खूप नुकसान.
तर सरकारकडून तुम्हाला काय इच्छा आहे बुवा, काय मिळावं तुम्हाला?
भरपाई द्यायला पाहिजे त्या खड्डी. आता आम्हाला तर एकरी तर 15,000 लागेल.
एकरी?
हा, एकरी.
तर
मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाठीमागं झेंडूची शेती आहे, सोयाबीन आहे आणि इतर काही पिकं आहे, ते पूर्ण पाण्याखाली गेलेले मित्रांनो. ही परिस्थिती पाहता नक्कीच माझं एवढं मत राहील, सरकारने नक्कीच याच्याकडे लक्ष द्यावं आणि शेतकऱ्यांचा विचार नक्की करावा. आम्ही 2 दिवसापासून या भागामध्ये इकडं यवतमाळ झालं, <clears throat> Karanja झाला, त्याच्यानंतर माहूर झालं आणि बाकीचे इतर भरपूर एरिया आहेत, या भागामध्ये प्रवास करतोय मित्रांनो. आणि खूप अतिवृष्टीचा पाऊस चालू आहे. 2-3 दिवस यांनी म्हणजे येलो अलर्ट पण केलेलं आहे. पाऊस जर बघता तर आणि आमच्या भागामध्ये पाऊस नाही अक्षरशः मित्रांनो, पाऊस एक थेंब नाही सध्या. तुम्ही जर ह्या भागात जर पाणी परिस्थिती पाशाल तर बापरे, म्हणजे माझ्या अंगाला काटा येतो इतकं, म्हणजे इतकं भयान परिस्थिती. तुम्ही पाण्याचा वेग बघू शकताय. <clears throat> या भागात किती पाऊस चालू आहे आणि किती पाणी आहे. माझा आवाज बसलेला आहे, थोडा आवाज कमी येईल तुम्हाला, पण तुम्ही थोडं ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो. मित्रांनो, <clears throat> soybean पीक झालं, तुरीचे पीक झाले आणि इतर भरपूर पिकं आहे मित्रांनो, ते सगळे पाण्याखाली गेलेले. शेतकऱ्यांची म्हणजे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली मित्रांनो. आणि पाऊस नॉनस्टॉप चालू आहे. काल रात्री आम्ही प्रवास करत होतो त्यावेळेस पूर्ण विजा एकदम कडकडत होत्या, चमकत होत्या आणि पावसाचं प्रमाण भरपूर होतं. तुम्हाला पाठीमागचं क्षेत्र दाखवतो मित्रांनो, क्षेत्र कसं पाण्याखाली जाते, पाणी किती वाहत आहे मित्रांनो. सोयाबीन बिचाऱ्या शेतकऱ्यांची पूर्ण पाण्याखाली गेलेली. मी खूप लांबून येऊन इथं व्हिडिओ बनवतो मित्रांनो आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा प्रयत्न करा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला जी शेतकरी मदत भेटेल. हे बघा, ही पूर्ण शेती, ती सोयाबीन झालं, सगळं झालं. पाठीमागं सुद्धा बघू शकता तुम्ही, ते पूर्ण पाण्यात क्षेत्र आहे. इकडं तुरीचं क्षेत्र आहे, ते सुद्धा पूर्ण पाण्यामध्ये. पाण्याचा वेग भरपूर आहे, पाऊस पण भरपूर आहे. हे बघा ना, पाणी किती वाहत आहे बघा या साईडला. मला पुलावरती तर भीती वाटत होती उभं राहायची, तरी पण मी तिथं पुलावरती उभं राहून मी व्हिडिओ काढायची डेअरिंग केली मित्रांनो आणि आपल्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवतोय मित्रांनो. खूप अवघड, खूप भयान परिस्थिती. हे बघू शकता निसर्गाचा प्रकोप आणि शेतकऱ्याचे नुकसान. पाऊस आता सुद्धा चालू आहे मित्रांनो, पाऊस आता सुद्धा चालू आहे. मी गाड्या रस्ता क्रॉस करतो आणि तुम्ही ह्या साईडला सुद्धा, दुसऱ्या साईडला सुद्धा बघू शकताय, म्हणजे पाणी रोडपर्यंत आलेलं आहे मित्रांनो. इतकं बाप रे बाप रे बाप, हे बघा रोडपर्यंत पाणी आलंय. म्हणजे अजून थोडा पाऊस पडला तर रोडवर पाणी यायला टाईम लागणार नाही मित्रांनो. इतकी डेंजर परिस्थिती झालेली इथं, बाप रे. हे बघू शकताय तुम्ही. आणि केवढं म्हणजे ॲक्च्युली हे पात्र एवढं नाही बरं का, हे नदीचं पात्र एवढं नाही, पण हे तुम्ही बघू शकताय एवढं भयान परिस्थिती झालेली आणि हे पूर्ण म्हणजे मोठ्या नदीपेक्षा हे मोठं पात्र झालेलं आहे तयार.